नमस्कार, आज आपण प्रगतशील शेतकरी मधुकर कटके यांच्या कांद्याच्या रोपाच्या प्लॉटवर आलो. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या रोपामध्ये काय त्यांना रिझल्ट भेटले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव मधुकर दत्तात्रय कटके.
बरं, तुम्ही आपल्या कांद्याच्या रोपासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलंय का?
हो.
बरं, किती एकरसाठी घेतलं बरं मार्गदर्शन?
साधारण आम्ही 4.5 ते 4.75 एकर आमचं रोप आहे आणि त्या सर्व रोपासाठी आम्ही केरनचं मार्गदर्शन घेतलेलं आहे.
म्हणजे 4.5 ते 4.75 एकर तुमचं कांदा रोप आहे, त्यासाठी मार्गदर्शन तुम्ही घेतलंय.
हो.
बरं, आता सध्या तुमचं इकडे लागवड चालू मागं.
हो.
हा, आणि ही सध्या तुम्ही रोप उपटले, जर आपण हे पाहिलं, हे रोप जर उपटलं त्या जारवा कसं काही?
हो. हो. एक नंबर जारवा आहे पहा आणि रोपाची काळोखी पहा, हाईट पहा,
हे पहा. हम्म?
जारवा भरपूर आहे ना?
जारवा भरपूर आहे.
भरपूर आहे. पांढरी मुळीचं प्रमाण एक नंबर, एक नंबर पांढरी मुळी आहे सगळी.
बर, पांढरी मुळी कस काय? बरं, आता हे रोप जर पाहिलं आपण तर रोप लावायला कस काय होई?
हो, एक नंबर रोप आहे.
म्हणजे लावायला टपकर रोप ही.
इतके लागवड बी उरकती पटपट. हो हो हो.
हा, पण हे जर पाहिलं आपण इकडे याला मुळी किती आहे हे आपण पाहू शकतो.
पाहू टोटल पांढरी मुळी जी कांद्यासाठी आवश्यक जी मुळी आहे ना तीच पांढरी मुळी आहे सगळ्या रोपाला.
हा हा, बघा, ही जर आपण समजा रोप पाहिलं तर मुळी भरपूर याला.
हो
हा, आणि रोपाची जाडी पण भरपूर आहे, म्हणजे लागवड लई तुमची फास्टमध्ये उरकणार आहे.
हो हो हो
मग तुम्ही आपलं केरनचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
हो, एक नंबर समाधान आहे आम्ही.
आता तुम्ही किती एकरसाठी ते आपलं वापरणार, म्हणजे आपले कांदा लागवड करणार आहे?
काय आता आम्ही पाठीमागच्या वर्षी 20 एकरवर तुमचा प्रयोग केला होता, पहिलीच वेळ होती त्यावेळेस आमचं हे मागच्या वर्षी साधारण एकरी 100 बॅगने उत्पन्न वाढले.
हा,
म्हणजे दरवर्षीचं जे आमचं 250चं ॲव्हरेज होतं ते मागच्या वर्षी केरनमुळे 350वर गेलं. मग ह्यावेळेस आम्ही मागच्या वर्षी 20 एकर लागवड होतं, ह्यावेळेस आमची 10 एकर लागवड एक्स्ट्रा, म्हणजे 30 एकर कांद्याचं नियोजन आहे आमचं.
हे
आणि 30 एकरासाठी आम्ही टोटल कॅरॉनचं मार्गदर्शन घेतोय तुमचं, की टोटल 30 एकरला आम्ही कॅरॉन वापरणार आहे.
30 एकर वापरणार आहे,
हो, 30 एकरसाठी आम्ही तुमचं कॅरॉन वापरणार आहे.
म्हणजे तुम्ही हे केरन वापरून समाधानी आहे का?
एकदम समाधानी आणि 100% आमचा त्याच्यावर भरोसा आहे कॅरॉनवर, की शिवाय कॅरॉनची औषधं वापरताना त्रास बी होत नाहीये.
हा हा
बुवा खताला एकदा चोळून टाकले, 2 वेळा फवारणीत घेतलं, चुकून तुम्ही पाण्यातून बी जर सोडलं तर अजून फायदा आहे.
हा,
त्यामुळं यूज करताना बी जादा तकलीफ नाही आहे. केरनचं मार्गदर्शन आणि केरनची औषधं एक नंबर आहे. जरी ती कॉस्टली असली पण रिझल्ट बी त्याचा कॉस्टली, रिझल्ट एक नंबर आहे कॅरॉनसाठी 100%.
केरन कंपनी माहिती धन्यवाद, नमस्कार.